Hello friends, Royal Chef Sujata या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण एक खूप छान रेसिपी बघणार आहोत.
जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. तसेच आमच्या व्हिडिओला कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहा.
वाव, हे बघा आपले हे इतके मस्त अगदी लाडू झालेले आहेत, अगदी मऊ लुसलुशीत. मुलांना तर अगदी खूपच आवडतील, आपल्या आजी आजोबांना पण अगदी हे छान आवडतील, कारण का हे तोंडामध्ये टाकताच अगदी विरघळतात, त्याच्यामुळे हे अगदी इतके सुंदर आहेत. अगदी बनवायला पण अगदी सोपे आहेत, झटपट होणारे आहेत. बघू शकता आपण इतके मस्त झालेले आहेत अगदी. चला तर मग बघूया आपण हे लाडू कसे बनवायचे आहेत ते. आज आपण मुलांच्या डब्यासाठी किंवा नाश्त्यासाठी खूप छान अगदी रेसिपी बनवणार आहोत. त्याच्यासाठी ही ना मी फुटाण्याची डाळ आहे, ही आपल्याला पंढरपुरी डाळ बाजारामध्ये अगदी सहज उपलब्ध होते. आज आपण ह्याचे लाडू बनवणार आहोत. त्याच्यासाठी मी ह्या एका वाटीचं मेजरमेंट घेतलेलं आहे. ही आपण एक वाटी मी घेतलेली आहे फुटाण्याची डाळ. ती मी मिक्सरमध्ये अगदी अशी बारीक पावडर करून घेतलेली आहे. आपण हे लाडू अजून पौष्टिक बनवणार आहोत. त्याच्यासाठी त्याच वाटीच्या मेजरमेंटने अर्धी वाटी मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. दोन टेबलस्पून साजूक तूप मी गरम करायला ठेवले. तूप आपलं गरम झालेलं आहे. त्याच्यामध्ये आपण हे गव्हाचं पीठ आहे हे मंद विस्तवावरती छान गुलाबी रंगावरती आपण भाजून घ्यायचं आहे. हे लाडू अगदी खूप छान हेल्दी लागतात, अगदी करून बघा. गव्हाचं पीठ, साजूक तूप, फुटाण्याची डाळ हे तर अगदी हेल्दी आहेच अगदी. ह्याच्यामध्ये आपण मखानेसुद्धा भाजून बारीक करून घालू शकतो आणि ड्रायफ्रूट्स तर आपण वापरणारच आहोत. हे मंद विस्तवावरती आपण हे भाजून घेऊया पाच मिनिटं. आपलं गव्हाचं पीठ छान खमंग असं भाजून झालेलं आहे आणि त्याची खुशबू पण खूप छान येते आहे. आता ह्याच्यामध्ये आपण जी फुटाण्याची डाळ ही मिक्सरमध्ये बारीक केलेली होती ती पण घालूया आणि ती पण थोडी गरम करून घेऊया. फुटाण्याची डाळ पण आपण घातलेली आहे, चांगलं मिक्स केलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये परत आपण थोडंसं तूप घालूया. आपण दोन टेबलस्पून अजून तूप घातलेलं आहे, चांगलं मिक्स करूया. आपला कलर पण चेंज झालेला आहे, अगदी मस्त खुशबू येते आहे. आता ह्याच्यामध्ये आपण थोडे बदाम घालूया. हे मी बारीक असे चिरून घेतलेले आहे आणि थोडी आपण मगजबी घालायची आहे आणि काजू प थोडे तुकडे घालायचे आहेत बारीक करून. आता ह्या स्टेजला आपण विस्तव बंद करायचा आहे. हे आपलं जे भाजलेलं पीठ आहे ते चांगलं गरम आहे अगदी, त्याच्यामध्येच हे काजू आणि बदाम आणि जे आपण मगजबी घेतलेलं आहे ते थोडं गरम करून घ्यायचं आहे. परत सेपरेट असं त्याची तुपामध्ये ग भाजून घ्यायची गरज नाही आहे. हे असं करायचं आहे आपण. मधून मधून हलवत राहा आणि आता हे मिश्रण थंड होऊ दे. थोडेसे आपण किसमिस घालूया, ते पण असे मिक्स करूया आणि थंड होऊ दे. आपलं आता हे मिश्रण थंड झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण एक टीस्पून वेलची पावडर घालूया, त्याच्याने अगदी छान सुगंध येईल आणि टेस्ट पण येईल. त्यानंतर ज्या वाटीच्या मेजरमेंटनी आपण डाळ आणि गव्हाचं पीठ घेतलं होतं त्याच वाटीच्या ह्याच्याने आपण मेजरमेंटनी थ्री फोर्थ वाटी पिठी साखर घ्यायची आहे. जर आपल्याला पाहिजे तर आपण बुरा शक्करसुद्धा वापरू शकतो किंवा खडी साखरसुद्धा आपण बारीक करून वापरू शकतो. आता हे सगळं आपण मिक्स करून घेऊया. आपण हे आता चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. आता अर्धा वाटी मी तूप गरम करून घेतलेलं आहे. आता हे गरम तूप आपण थोडं थोडं करून मिश्रणामध्ये घालायचं आहे आणि त्याचे लाडू वळून घ्यायचे आहेत. आता हे मी दोन भाग केले आहेत, त्याच्यामध्ये थोडं तूप घालणार आहे आणि मिक्स करून लाडू वळून घेणार आहे. हे चांगलं मिक्स करून घेऊया. ही अगदी सोपी पद्धत आहे, अगदी ह्याच्यासाठी पाक करण्याची गरज नाही किंवा काही नाही, त्याच्यामुळे हे लाडू कधीच बिघडणार नाहीत आपले. हे चांगलं मिक्स करूया. हे बघा काय मस्त आपले लाडू झालेले आहेत आणि तोंडात टाकताच विरघळतील असे मऊ लुसलुशीत अगदी झालेले आहेत आणि हेल्दीसुद्धा आहेत. मुलांना डब्यात द्यायला किंवा नाश्त्याला सुद्धा मस्त आहेत. अशा प्रकारे आपण आता हे सर्व लाडू वळून घेऊया. वाव, आपले हे फुटाण्याच्या डाळीचे लाडू इतके मस्त झालेले आहेत, अगदी मऊ लुसलुशीत, अगदी सगळ्यांना अगदी आवडतील. आपण हे दिवाळी फराळाच्या वेळेससुद्धा बनवू शकतो किंवा इतर वेळीसुद्धा स्वीट डिश म्हणून सुद्धा बनवू शकतो किंवा आता मुलांच्या शाळा चालू झाल्या आहेत तर त्यांच्या डब्यासाठी किंवा नाश्त्यासाठी सुद्धा बनवू शकतो. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशा छान छान रेसिपीज बघूया. धन्यवाद.